नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण तीनशे एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती विज्ञान. खालीलपैकी कोणते पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन आहे? व्हिटॅमिन सी हे व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे आहे. बेकिंग सोडा म्हणजे काय? सोडियम बायकार्बोनेट म्हणजे बेकिंग सोडा होय. सर्व इंधनात कोणत्या मूलद्रव्याचे कॅलरी मूल्य सर्वात अधिक आहे? हायड्रोजन या इंधनातील मूलद्रव्याचे कॅलरी मूल्य सर्वाधिक आहे. सर्वयोग्य दाता म्हणून ओळखला जाणारा रक्तगट कोणता? ओ हा रक्तगट सर्वयोग्य दाता म्हणून ओळखला जाणारा रक्तगट आहे. अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय कोण? राकेश शर्मा हा अंतराळात प्रवेश करणारा पहिला भारतीय आहे. सोलर कुकरची पेटी आतील बाजूस कोणत्या रंगाने रंगवलेली असते? काळ्या रंगाने सोलर कुकरची पेटी आतील बाजूस रंगवलेली असते. कोणत्या व्यक्तीचा जन्मदिन भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो? सी व्ही रमण यांचा जन्मदिन भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. रक्ताचे एकूण किती गट असतात? रक्ताचे एकूण चार रक्तगट असतात. पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये दोनशे सहा हाडे असतात. तुरटी खालीलपैकी कोणत्या कारणासाठी वापरतात? रक्तप्रवाह थांबविण्यासाठी तुरटी वापरतात. बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण काय मोजण्याकरिता वापरतात? वातावरणातील हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण वापरतात.
बायोगॅस म्हणजे खालीलपैकी कोणता वायू? मिथेन म्हणजे बायोगॅस आहे. रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये कोणता खनिज पदार्थ असतो? रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये लोह हा खनिज पदार्थ असतो. खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? स्टेथोस्कोप या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात. डेसिबल हे कशाचे मोजण्याचे एकक आहे? आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक डेसिबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.